नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधान किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कुठून आले दादा तुम्ही?
टेंभुरवाडी, खानगाव, सिन्नर, तालुका सिन्नर.
टेंभुरवाडी, खानगाव, तालुका कोणता? सिन्नर. किती अंतरावर पडतं तुम्ही हे मार्केट?
40 किलोमीटर.
40 किलोमीटर. एवढं 40 किलोमीटर वरून एवढ्या लांब यायला परवडतं का तुम्हाला?
परवडतं, पण
परवडतं.
मार्केट चांगलं आहे, बाजारभाव चांगले, इतर मार्केटांपेक्षा बाजारभाव चांगले.
इथं का? अच्छा. हा, काय उन्हाळा कांदा आहे का?
उन्हाळी उन्हाळा.
कधीपासून चालू झाला?
5-6 दिवसापासून.
5-6 दिवसापासून.
हो.
सर्व आगत लागवड आहे का तिकडे?
हो, सगळे आगत आहे.
अच्छा. काय सांगाल मग हिवरगाव मार्केट बद्दल? येण्याचं कारण काय? तुम्हाला मार्केट बद्दल काय वाटतं?
मार्केट आहे ना एक मोकळं आणि एकदम मजाच आहे, एकदम टाकाट आहे आणि मार्केट सुविधा चांगल्या आहे बसून.
हा, किती दिवसापासून येतं इथं मार्केट?
आता आम्ही 5-6 दिवस चालू झालो, आता पूर्ण माल आमच्या इकडे येणार सगळ्यापासून, दररोज येणार.
हा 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 हा
म्हणजे आमचं जे आम्ही बाकीचे मार्केट जातो, आम्ही सगळे आता इकडे यायला लागलो.
तुम्हाला इथल्या मार्केट बद्दल म्हणजे काही इथं काही तुम्हाला कुठे कर्मचाऱ्यांची काही अडवणूक वगैरे?
नाही नाही, कुठल्याही प्रकारची अडचण नाही, कुठल्याही प्रकारची.
काही पेमेंटला काही अडचण?
हा.
पेमेंटला काय अडचण?
पेमेंट आहे रोख आहे, पेमेंट आहे रोख आहे.
पेमेंट अच्छा.
हो. इतर मार्केटांपेक्षा सुविधा जास्त आहे बुवा इथं आणि आम्हाला परवडेबल आहे मार्केट.
आणि आम्हाला आणखी आणखी 4 उद्या पण आमच्या गावातून 25 ते 30 ट्रॅक्टर दररोज येणार नाही मार्केटला. काय प्रत्येक राहणार 25
अच्छा.
कांदा चालू झाला.
चालू झाला आमचा.
हा.
25-30 ट्रॅक्टर दररोज राहणार मार्केटला, महिनाभर फुल चालणार.
महिनाभर का?
महिनाभर.
तर काय सांगाल सध्याचे असणारे बाजारभाव आणि होणारा उत्पन्न खर्च याबद्दल काय सांगाल?
समाधानीच मानायचं काय?
परवडतंय का या भावामध्ये?
परवडत.
परवडत या भावात परवडत.
परवडतंय.
या भावात परवडत, कारण का मालही वल्ला आहे आणि ताजा माल विकायचा आहे आणि अजूनही सहकार्य झालं तर काहीच अडचण नाही.
चांगली सुविधा चांगली.
सुविधाही चांगली आहे, बाजारभाव चांगले आणि मालही चांगला आहे.
समाधानी आहेत का या?
समाधानी समाधानी.
व्यापारी जास्त इकडे बरोबर.
हा ना.
त्यामुळे समाधानी.
काय भाव गेला आता? 2500. कुठला आहे कांदा? भुसा. 2500 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2500 रुपये, सुपर क्वालिटी माल आहे. 2500 रुपये. काय भाव गेला आता? काय भाव गेला? 2400. कुठला आहे कांदा? सांगवी. 2400 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता. 2400 रुपये. काय भाव गेला दादा?
2461. 2461 रुपये गेलाय. माल बघू शकता, उन्हाळा कांदा आहे. 2461 रुपये. काय भाव गेला दादा? 2400. लाल कांदा 2400 रुपये गेलाय. माल बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. 2400 रुपये. काय भाव गेला दादा? 2420. 2420 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2420 रुपये. काय भाव गेला काका? 2453. कुठला आहे कांदा? कुठला आहे? रुई. 2453 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2453 रुपये. काल काय भाव गेला? 2453 रुपये. काय भाव गेला दादा? 2403. कुठला आहे कांदा? शहा. 2403 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2403 रुपये. काय भाव गेला दादा? 2394. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे? जापेवाडी. 2394 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2394 रुपये. काय भाव गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? राहता. 2400 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा, साईजला आहे माल. 2400 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. 2400 रुपये. काय भाव गेला दादा?
2425.
कुठला आहे कांदा? फुलेनगर. 2425 रुपये गेलाय. सुपर क्वालिटी माल आहे. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2425 रुपये.
2440.
काय भाव गेला?
2440.
2440. कुठला आहे कांदा? भुशे. 2440. 2440 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2440 रुपये. गावठी कांदा आहे, 2440 रुपये.
गावठी 25.
काय भाव गेला? 2425. कुठला आहे कांदा?
शिंगव्याचा.
शिंगवे. 2425 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2425 रुपये. काय भाव गेला काका? 2385. कुठला आहे कांदा? बागलवाडी. 2385 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 2385 रुपये. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे कांदा? गुळवांचा. उन्हाळा आहे ना? उन्हाळा कांदा आहे. 2300 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2300 रुपये. काय भाव गेला दादा?
2256. कुठला आहे कांदा? 2345. 2345 गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2345 रुपये. काय भाव गेला दादा? हा, 2300 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2300 रुपये. काय भाव गेला काका? 2258. कुठला आहे कांदा? मीठ सागरी. 2258 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता. 2258 रुपये. काय भाव गेला दादा? 2256. कुठला आहे कांदा? मीठ सागर. 2256 रुपये गेलाय. माल बघू शकता, लाल कांदा आहे. 2256 रुपये. काय भाव गेला काका?
2150.
2150. उन्हाळा कांदा 2150 रुपये गेलाय. माल बघू शकता, 2150 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? हा? 2100. 2100 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता. 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. 2100 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2100 रुपये. काय भाव गेला दादा? 2100. कुठला आहे का? कुठला आहे? भुसा. 2100 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2100 रुपये. काय भाव गेला काका?
2102.
2102. कुठला आहे कांदा? माळसाकुरा. 2102 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. 2102 रुपये. काय भाव गेला? 2166.
2166 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
2166 रुपये. काय भाव गेला दादा? 2130. कुठला आहे कांदा? शाह. 2130 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. 2130 रुपये. काय भाव गेला काका?
2010.
2010. उन्हाळा आहे का?
दहीवाडी.
उन्हाळा कांदा आहे.
2010 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये.
माल बघू शकता. 2010 रुपये. काय भाव गेला दादा? 2000. कुठला आहे कांदा?
2000 रुपये गेलाय. माल बघू शकता.
2000 रुपये. उन्हाळा आहे का? लाल आहे. 2000 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 2000.
2000 रुपये गेलाय. लाल कांदा आहे,
मीडियम साईज आहे, क्वालिटी आहे. 2000 रुपये. काय भाव गेला दादा?
2015, 2015 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता, 2015 रुपये. काय भाव गेला दादा? 2000 रुपये. 2000. कुठला आहे कांदा? गुळवंच. 2000 रुपये गेलाय, मीडियम साईज मध्ये, 2000 रुपये. काय भाव गेला दादा? 2060. लाल कांदा 2060 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, माल बघू शकता, 2060 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
2291.
2291. कुठला आहे कांदा? शिंगवे. 2291 रुपये गेलाय. उन्हा कांदा आहे, माल बघू शकता, 2291 रुपये. काय भाव गेला?
2000 रुपये.
2000. उन्हाळा आहे का? लाल आहे का? 2000 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता, 2000 रुपये. काय भाव गेला दादा? हा, 1952 रुपये गेलाय. गोल्ट आहे, 1952 रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? किती? 71. 1971 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकतो, 1971 रुपये. काय भाव गेला?
1999.
1999. 2000 रुपये गेलाय माल. लाल कांदा आहे, माल बघू शकतो, मीडियम साईज मध्ये, 2000 रुपये. काय भाव गेला?
आज कमी घेतलं, 2000 घेतलं.
2000. आज माल मीडियम साईज दिसतो. 2000 रुपये गेलाय, मीडियम साईज, माल बघू शकतो, 2000 रुपये. काय भाव गेला दादा?
1860.
1860. कुठला आहे कांदा? पंचाळा. 1860 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, 1860 रुपये. काय भाव गेला दादा? 1912. कुठला आहे कांदा? चांगली. 1912 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1912 रुपये. काय भाव गेला दादा उन्हाळा?
1953.
1953 रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. 1953 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता, 1953 रुपये.
2000.
2000. कुठला आहे कांदा? कोमलवाडी. 2000 रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता, 2000 रुपये. काय भाव गेला काका? 1900. 1900 रुपये गेलाय. मीडियम साईज आहे, माल बघू शकता, 1900 रुपये.
काय भाव गेला आता? हो, काय भाव गेला? 1970. कुठला आहे कांदा? पांगरी. पांगरी. 1970 रुपये गेलाय. लाल कांदा आहे. 1970 रुपये, मीडियम साईज मध्ये.
लगेच आणला विकायला.
काय भाव गेला दादा?
1991.
1991. 1991 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1991 रुपये. ए दादा, काय भाव गेला? होय, काय भाव गेला? 1991. 1991 रुपये गेलाय. गोल्ट आहे. माल बघू शकता, 1991 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी?
1100 रुपये.
हा, 1100. कुठली गोल्टी? गुळवंच. 1100 रुपये गेली गोल्टी, 1100 रुपये. काय भाव गेला दादा? 1300 रुपये. 1300 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1300 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी? 1300. 1300 रुपये गेली गोल्टी, 1300 रुपये. काय भाव गेली काका गोल्टी? 1506 रुपये गेली. लाल गोल्टी 1506 रुपये. काय भाव गेली बाबा गोल्टी? 1020 रुपये. 1020 रुपये गेली गोल्टी, 1020 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी?
1200 रुपये, 1045.
1045. 1045 रुपये गेली गोल्टी, 1045 रुपये. काय भाव गेली गोल्टी? 1000 रुपये. 1000 रुपये गेली गोल्टी, 1000 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1000 रुपये. 1000 रुपये. उन्हाळे का? आत्ताच काढली का? 1000 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1000 रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? 1180 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 1180 रुपये. काय भाव गेली दादा गोल्टी?
1150.
1150. कुठली गोल्टी? माळसापूर. 1150 रुपये गेली गोल्टी.